या Dr. Babasaheb Ambedkar महाविद्यालयामध्ये एका राष्ट्रीय परिसंवादामध्ये भारतीय ज्ञान परंपरा या अनुषंगाने बोलण्यासाठी मला बोलवलं, त्यासाठी माननीय प्राचार्य चेअरमन माने साहेब आणि सर्व सहकाऱ्यांचे मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो, ऋणी व्यक्त करतो. आत्ता माननीय बालमुकुंदजींनी ज्या पद्धतीने भारतीय ज्ञान परंपरेचा परिचय करून देण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर मी बोलणं हे काही ठीक नव्हतं, पण एक उपचार म्हणून मी पूर्ण करत आहे. झालं कसं की ब्रिटिशांनी भारतावर येऊन राज्य केल्यानंतर दीर्घकाळ आपलं राज्य राहावं यासाठी जे काही करणं शक्य होतं ते सगळं केलं आणि त्याच्यातून पहिल्यांदा असा प्रयत्न केला की यांची जी ज्ञान परंपरा आहे यांना याच्यापासून समाजाला तोडलं पाहिजे. म्हणून फोडा आणि तोडा या राजनीतीचा भाग म्हणून सगळ्या ठिकाणी बाबा हे आर्य बाहेरून आले, म्हणजे आम्ही जसे बाहेरून आले तसे ते सुद्धा बाहेरून आले इथले विद्वान, आणि इथले स्थानिक लोक विद्वान नव्हतेच. हे भोंदू, नागासाधूसारखे अंधश्रद्धाळू होते. म्हणजे तुमचं ज्ञान तुमच्यापासून हिरावून घेऊन तुम्हाला वेगळं ठेवण्याचा प्रयत्न केला. आज स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर आम्ही ह्याचा विचार करतो. खरं म्हणजे स्वातंत्र्य प्राप्त झाल्याबरोबरच ह्या विषयाचा गंभीरपणे विचार केला जायला पाहिजे होता की या देशाचा आत्मविश्वास कसात आहे आणि तो जागृत होण्यासाठी म्हणून त्याला काय करायला पाहिजे. पण आम्हाला काळाच्या ओघामध्ये एवढा मोठा काळ जावा लागला. आज आमचं भाग्य आहे की बाबा आमच्यासमोर असलेली उद्याची जी पिढी आहे त्यांना हे समजतं की बाबा भारतात काही नॉलेज सिस्टीम होती. ज्ञान परंपरा म्हणजे काय? पारंपरिक शहाणपण, अनुभवजन्य असं पारंपरिक शहाणपण जे आम्हाला होतं तीच भारतीय ज्ञान परंपरा. आणि ही आमच्या पूर्वजांनी किती मोठ्या प्रमाणामध्ये समाजाच्या प्रत्येक घटकामध्ये रुजवली होती ह्याची आपण कल्पना करू शकत नाही. जितकं तुम्ही बारीक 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 गोष्टीचा विचार करा तितक्या प्रत्येक ठिकाणी जाणवत आहे हे तर पूर्वीपासून आपल्याला चालत आलं, आपल्याला माहिती आहे. आणि अगदी शकून अपशकुनाची संकल्पना असेल किंवा राहण्याच्या संदर्भातली परंपरा असेल, उठण्या बसण्याच्या संदर्भातली परंपरा असेल, शरीर शुद्धतेच्या बद्दलची परंपरा असेल, या सगळ्या प्रकारे एक प्रकारचं विज्ञान आहे. आणि हे विज्ञान सोप्या पद्धतीने सांगण्याचं काम या ज्ञान परंपरेने आमच्याकडे केलेलं आहे. म्हणजे वेदा वेद म्हटलं की कुठलं तरी कोणतरी एका विद्वान ब्राह्मण असेल आणि त्यांनी ते रचले असतील ही चुकीची धारणा आहे. ज्या ऋषीमुनींनी, मग ते ऋषीचं कुळ विचारू नये असं आहे, नदीचं मूळ आणि ऋषीचं कुळ पाहू नये अशी एक म्हण आहे.
हे कुठून उगमलं आहे, नदी कुठून सुरू झाली आहे आणि ऋषीचं मूळ मूळ काय आहे, हे जर आपण शोधत बसलो तर तुम्हाला कुठल्याही एका जातीचा संदर्भ देता येत नाही. पण ब्रिटिशांना हे नको होतं आणि ही सर्व मान्यता नको होती. ही नष्ट करण्यासाठी तुमच्यामध्ये दोन गट तयार करणं आणि ते यशस्वी ठरले. कसं असतं की सुरुवातीला अगदी कुठली गोष्ट नवीन आली की ती स्वीकारण्याच्या नादामध्ये काही गोष्टी आपण आपल्याला विसरायला लागतो. आणि आता मी भाईसाहेबांनी सांगितल्यासारखं की एकदा नोकरी आहे, नियुक्ती आहे, प्रतिष्ठा आहे, म्हणजे माझ्या स्वतःचा स्वार्थ ज्या ठिकाणी पूर्ण होतो आहे हे समजल्यानंतर आमच्याकडचे बरेच विद्वान त्याच्या नादी लागले. आणि त्याचा परिणाम असा झाला की पहिली पहिली शिकलेली पिढी होती त्याच्यावर स्वाभाविकपणे ब्रिटिशांचा प्रभाव होता. त्याच्यामुळं ते अतिशय मोठ्या पदावर गेले, मान्यवर झाले. तरी त्यांना असं वाटायचं की बा आपल्याला ही जी प्रतिष्ठा मिळाली ही ह्यांच्यामुळं मिळाली. त्याच्यामुळं ते ज्ञान देताना, काम करताना त्यांनी त्यांना दुखवलं जाणार नाही या पद्धतीने केलं. आणि त्याच्यामुळं प्रथम श्रेणीचे जे प्राध्यापक वर्ग त्यावेळेस होते, ज्यांनी मोठ्या प्रमाणात संशोधन केलं, तर त्यांच्यावर असलेला प्रभाव स्वाभाविक होता, पण त्यांच्या शिष्यांच्यावर असलेला प्रभाव सुद्धा स्वाभाविक होता. आणि मग तेच बरोबर वाटायला लागलं. जसं भारतीय इतिहास बाबा तीन खंडामध्ये मध्ययुगीन इतिहास, मुस्लिम इतिहास, हिंदू इतिहास, ब्रिटिश इतिहास असा शिकवला गेला, आम्हाला वाटतं होते बरोबर. तर त्याच्या मूळ गोष्टीकडे आम्ही जाय गेलो नाही. भारतीय ज्ञान परंपरेचा विचार करताना इतिहास म्हणजे काही नुसता राजकीय घराण्याचा इतिहास नसतो ना, या आमच्या परंपरेचा शोध आम्ही घेत असतो. आज सुद्धा एक लोहार आहे, जर आपण पाहिलं कशा पद्धतीने तो लोखंडाचं काम करतो, भाता चालवतो, ती धाव कशी बसवतो, ह्याला हे विज्ञान आहे. आणि आज आहे का, तर इसवी सन पूर्व सातव्या शतकामध्ये विदर्भामध्ये नैकुंड या ठिकाणी ज्यावेळेस उत्खनन केलं पुरातत्व विभागाने, त्या नैकुंडला एक लोखंड शुद्ध करण्याची भट्टी सापडली. इसवी सन पूर्व सहाव्या सातव्या शतकामध्ये भारतामध्ये लोखंड शुद्ध करण्याची परंपरा होती. महापाषाणयुगीन संस्कृती ज्याला आपण म्हणतो आणि ताम्रपाषाणयुगीन संस्कृती, या दोन संस्कृतीच्या सीमावर्ती भागावर ही लोक होते. एक शं एक किलो जर खनिज त्यांनी त्या टाकलं त्या भट्टीमध्ये तर तीनशे चाळीस ग्राम शुद्ध त्याला लोखंड मिळायचं. आणि त्या भट्टीची क्षमता जी होती ती दहा ते बारा किलो खनिज, लोह खनिज त्यात टाकून तीन किलो साधारणपणे शुद्ध लोखंड ते मिळवायचे. आणि त्या शुद्ध लोखंडाची गुणवत्ता आज ज्या प्रकारचं योग्य पोलाद मानलं जातं त्या पोलादाच्या बरोबरीची होती. हे पुरातत्व विभागाने आणि सगळ्या सायंटिस्टनी शोधून काढलं. कुठल्याही एका विभागाचं शास्त्र हे एककली असू शकत नाही, त्याला अनेक आयाम असतात. तर नुसतं म्हणजे महापाषाणयुगीन लोक होते, ते इकडून कुठं भटकत होते, हा इतिहास नसतो. तर त्यांच्याकडचे जे तंत्रज्ञान आहे, त्यावेळेस काही गोष्टी होत्या की ते घोड्याला पण मारून प्रतिष्ठित माणसाच्या बरोबर पुरायचे. तर त्या उत्खननामध्ये सगळ्या प्रकारचे तांब्याचे धातू सापडला, सोन्याचे दागिने सापडले, शुद्ध लोखंडाच्या कुऱ्हाडी सापडल्या, तलवारी सापडल्या. म्हणजे एकीकडं वेदाचं ज्ञान आहे, हे वेद निरुक्ताचं ज्ञान सोप्या पद्धतीने सर्व समाजाला समजावं म्हणून पुराणाची निर्मिती केली व्यासांनी. शेवटी अठरा पुराण निर्माण झाले. अठरा पुराण करताना त्याच्यात बदल झाला, म्हणजे जे ज्ञान सरळ सरळ लोकांना समजणार नाही ते सोप्या भाषेमध्ये लोककथामध्ये मध्ये घालून ते सरळ सुलभ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. आणि सरळ म्हणल्यासारखं एका ठिकाणी जर महाभारतामध्ये श्रीकृष्णाची भगवद्गीता असेल तर ती भगवद्गीता समजून सांगण्याचा प्रयत्न जसं आपल्याकडे ज्ञानेश्वरांनी केला, नंतर निरुक्तिशास्त्रींनी केला आणि सगळ्यात शेवटी टिळकांनी केला. टिळकांनी भगवद्गीतेवर मोठं पुस्तक लिहिलं आहे, हे तुम्ही वाचा. लोकमान्य टिळकांचं सा सातशे पानाचं मराठीमध्ये उपलब्ध आहे. त्यांचं आर्य सिद्धांताचं पुस्तक असेल, ओरायन असेल किंवा हे कर्मयोगाच्या आधारावर लिहिलं गीताशास्त्र, ते लिहिताना त्यांनी तीनशे पंचवीस पानाची प्रस्तावना लिहिली आहे. आणि त्या प्रस्तावनेमध्ये त्या काळामध्ये मॅक्स मुल्लरपासून, कांटपासून, हेगेलपासून सगळ्या लोकांनी म्हणजे पाश्चात्य लोकांनी कसल्या पद्धतीने विचार केला आहे, त्यांनी काय मांडलं आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन आमच्या भगवद्गीतेचं तत्त्वज्ञान कसं वेगळं आहे किंवा जास्त बेसिक आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. हे टिळकांसारखा एक माणूस नुसतं राजकारण करत होता असं नाही, त्यांना आम्ही समजून घ्यायला पाहिजे. आमचे टिळक आम्ही नीट समजून घेतले तर समजतं की काय प्रचंड विलक्षण प्रतिभा होती. ज्यावेळी टिळकांना एका खटल्यामध्ये दुसऱ्या वेळेस शिक्षा झाली तर मॅक्स मुलर लिहितो ब्रिटिश गव्हर्नरला की या विद्वानाला तुम्ही शिक्षा देणं हा मूर्खपणा आहे. आणि त्यांना त्या मॅक्स मुलरच्या पत्रामुळे यांना सोडून दिले. हे आर्य सिद्धांत मांडताना त्यांनी ज्या पद्धतीने काम केलंय, जगभराचा अभ्यास केलाय आणि त्याला जगात जी मान्यता होती शास्त्रीय जगतामध्ये, त्या सगळ्या शास्त्रीय जगतातल्या लोकांचे काय मत होते ते आधी त्यांनी तपासले आणि त्याच्यानंतर आपला सिद्धांत मांडला. आज सुद्धा उत्तर ध्रुवावर जाऊन राहणारे शरद देशपांडे सारखे माणसं आहेत, ते असं म्हणतात की बुवा टिळकांचं मतच बरोबर वाटतं. तर ही जी ज्ञान परंपरा आहे, म्हणजे यांच्याकडे लोखंड होतं, आयुर्वेद आहे. आयुर्वेद हे फक्त म्हणजे नाडी पाहून द्यायचं, औषध द्यायचं असं नाही, तर तिथं वेगवेगळ्या रसशाळा आहेत. म्हणजे सुवर्ण भस्म आहे, अमकं भस्म आहे, तमकं भस्म आहे, काळे आहेत. तर या सगळ्यांचं शास्त्रीय ज्ञान परंपरेने आमच्याकडे होतं आणि एखाद्या खेड्यातल्या झोपडीतला माणूससुद्धा आजही ते देऊ शकतो. एखादी वनस्पती आहे तिच्यात किती प्रकारचे गुण आहेत, तोडताना तिची आपण प्रार्थना केली पाहिजे, एकदम जाऊन झाडाचं पान तोडून आणलं नाही पाहिजे. तर ह्या गोष्टी आपण आज नजरेआड करतो, पण त्याच्यामागं पर्यावरणाच्या संरक्षणाची जी दृष्टी आहे, ही दृष्टी ही भारतीय ज्ञान परंपरा आहे. ज्यावेळेस आम्हाला वसाहत करायची होती त्यावेळेस माणसाने नदीच्या काठी वसली वस्ती केली, नदीच्या काठावर जाऊन माणसं राहिले. पण ज्यावेळेस लोकसंख्या वाढली, वसाहतीची गरज वाढली, नागरिकांची गरज वाढली, आज आपण सर्व पुण्यामध्ये जागा शिल्लक नाही, कुठल्याही शहरामध्ये तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा जागा शिल्लक नाही, काही सगळे गावाचे लोक तालुक्याला येतात, तालुक्याचे लोक सगळा महाराष्ट्र पुण्यात येऊन राहिलेला दिसतो आता आपल्याला. तर त्यावेळेस पाण्याची गरज होती, पाणी हे जीवन होतं. आणि मग देव दत्त प्रदान केलेलं म्हणजे पावसातून पडलेलं पाणी आणि मनुष्याने निर्माण केलेलं पाणी जे नदीतून नुसतं वाहत नव्हतं, त्यांनी मग अडवून काही धरणं बांधले, काही विहिरी बांधल्या, काही तलाव बांधले आणि त्याच्यातून पाण्याची गरज भागवली. तर या पाण्याचा भू अंतर्गत म्हणजे भूमीच्या गर्भात असलेल्या पाण्याचा शोध घेण्याचं शास्त्र हे इंडियन नॉलेज सिस्टीमचं आदर्श उदाहरण आहे. हे पारंपरिक शहाणपण आहे. तर उपयुक्त धर्मशास्त्र ग्रंथ नावाचा धारूरकरांनी लिहिलेला ग्रंथ आहे, त्याच्यात त्यांनी लिहिलं आहे की बाबा वड, पिंपळ हे जर झाडं असतील तर त्याच्या खाली साडेतीन फुटावर गोड पाणी मिळतं. किंवा सौंदडीचं झाड असेल तर त्याच्या मुळाशी साधारणपणे सात फुटावर पाणी मिळतं. आज सुद्धा ग्रामीण भागामध्ये काही पानारी असतात, ते गेल्यानंतर ते काहीतरी अशी काडी हातात घेतात, तो फिरतो आणि त्या ठिकाणी बऱ्यापैकी विहीर लागते. जर त्याच्यात व्यवहार करणार माणूस नसेल तर, आणि ज्याला पोटच भरायचं असेल तर मग तो खोटे सांगू शकतो. तर ही जे इंडियन नॉलेज सिस्टीम होती की एखाद्या गोष्टीचं सूक्ष्म निरीक्षण करणं, म्हणून वराहमिहीर सारखा माणूस त्याच्या ह्याच्यामध्ये लिहितो की कोकणामध्ये चार द्रोण पाणी पडत, म्हणजे इसवी सन पूर्व पाचव्या शतकामध्ये तो असं अचूक सांगू शकतो की या कोकण प्रांतामध्ये इतकं इतकं पाणी ह्या या काळात पडू शकतं. किंवा स्थलमहात्म्य लिहिताना, नाशिकचं महात्म्य लिहित असताना आता आपण असं म्हणतो की पूर्वरेषा काय आहे, तर तो असं म्हणतो की बुवा माघ शुद्ध चतुर्थीला गोदावरीचं पाणी मध्यप्रवाहातून जिथं वाहतं ती ते केंद्र मानलं पाहिजे, त्याच्या पुढे चार किलोमीटरपर्यंत ते क्षेत्र नदीचं क्षेत्र आहे. म्हणजे महापूर आला तरी या क्षेत्रात जर वस्ती केली नाही तर वाहून जायचा प्रसंग येत नाही. म्हणजे आपण मध्ये पाहिलं की बाबा बीडला एकदा मांजरा नदीचं बेडसुरा नदीचं पाणी आलं आणि दोनशे झोक्या वाहून गेल्या. तर ह्या प्रकारचं मा माणसाची भूक म्हणून आपण ज्या आक्रमण करतो तर त्यावेळेस माणसाचं नुकसान होतं. तर हे चुकीचं नियोजन आहे वगैरे आपण म्हणतो. पण अगदी तुम्ही पद्मपुराणात गेला तर तरी त्यात त्यांनी सांगितलं की बाबा नदीत आंघोळ करण्यापूर्वी, गंगेत आंघोळ करण्यापूर्वी तुम्ही बाहेर शुचिर्भूत झालं पाहिजे, तिथे तुमचं दात घासले नाही पाहिजे, त्यात तुम्ही गुळण्या नाही केल्या पाहिजे. तर पर्यावरणाची, पाण्याची दक्षता कशी घ्यावी हे आमच्या भारतीय ज्ञान परंपरेचा एक भाग आहे. म्हणजे कुठलंही एक शास्त्र सांगितलं तुम्ही, ज्योतिषशास्त्र असेल, खगोलशास्त्र असेल, वेद असतील, आयुर्वेद असेल, धातुशास्त्र असेल, धातुविज्ञान असेल, एका प्रकारे आपण यज्ञ परंपरा होती. यज्ञ करताना वेद काळापासून आम्हाला भूमिती आणि जॉग्रफी चांगली माहीत होती, विटांची माहिती होती, इष्टिका कसं बांधायची माहीत होती. म्हणून मोहनजोदडो हरप्पासारखी नगर आमच्याकडे होते. सुयोग्य अशी नगररचना होती. रस्त्याचा विकास कसा करायचा ते माहीत होतं. सगळ्या विहिरी किंवा घराचे दोन कॉर्नरला असे अर्धवर्तुळाकार केलेले आपल्याला चन्नूदारूमध्ये किंवा इतर उत्खननामध्ये मिळतात. तर या प्रकारचं जे प्रचलन होतं हे विसरून जाऊन आम्हाला सहज सोपं होईल असे सिमेंटचे जंगल उभं करण्याचा आम्ही प्रयत्न केला. पूर्वी कसं होतं की कोकणातले घरं बाहेर तर ती झोपडी होती आणि खूप पाऊस पडतो म्हणून उतरतं छप्पर असायचं कविलूच. मराठ्यातले घरं वेगळ्या प्रकारचे होते, त्याचा आपण खिल्लारीला अनुभव घेतला. तर त्या त्या भागातली उष्णतामान, वातावरण, पर्यावरण, रचना याचा विचार करून तिथं तसे घरं बांधावेत ही परंपरा होती. असं असताना आमचा एक मोठा ब्रिटिश आर्किटेक्चर असं म्हणतो की मराठा कालखंडामध्ये शहर कसं वसवायचं त्यांना नॉलेजच नव्हतं, अक्कल नव्हती असा शब्द आहे. ते सगळे कोटेशन काढले तर आणि मग ते त्यांनी लिहिलंय म्हटल्यानंतर आमच्याकडचे पुणे विद्यापीठातले विद्वान असतील किंवा कुठले असून विद्या सुरुवात ते प्रमाण मानून डोळे झाकून ते योग्य असं म्हणतात. ज्यावेळेस त्याची जरा तपासणी केली तर असं वाटतं की अनेक गोष्टी फूटसारखा माणूस म्हणतो की इथं अश्मयुगीन माणूसच झाला नाही महाराष्ट्रामध्ये. मग शामदेव सारख्या माणसाला जेव्हा संशोधन करायला लागलं, सांकल्यासारख्या माणसाला जेव्हा संशोधन करायला लागलं, तेव्हा असं लक्षात आले इथं तर अश्मयुगीन हत्यार मिळत आहेत. म्हणजे इथल्या स्थानिक दगडापासून गारगोटीपासून बनवलेले हत्यारं माणसांनी बनवले होते, त्याच्यातून त्यांनी उपजीविका केली होती, त्याची नगररचना किंवा श वसाहत रचना केली होती. तर एखादी गोष्ट पडताळून घेऊन संशोधन करून त्याच्याबद्दलचं मत व्यक्त करणं वेगळं आणि कोणीतरी त्याच्या अर्धवट नॉलेजच्या आधारे जे सांगितलंय ते प्रमाण मानूनच पुढे चालणं आणि बाकीच्यांना काही समजत नाही असं मानणं, ह्या प्रकारची अंधश्रद्धा ठेवणं. म्हणजे जसं असं म्हणतं की बाबा आपल्याला मॉलमध्ये जर तरुणाला नोकरी लावायची असेल तर त्याला इंग्लिश आलं पाहिजे, इथपर्यंत ठीक आहे. पण मातृभाषेतून होणारा संवाद हा खऱ्या अर्थाने मुळातून झालेला संवाद असतो. आणि ख जगाचा आज आमच्याकडं आयुर्वेदाचा जर विचार केला तर प्लिव्हा म्हणजे यकृत आणि त्याचं कार्य याच्याबद्दल जे काही काम झालेलं आहे, त्याच्यानंतर म्हणजे सत्तर वर्षापूर्वी ज्यावेळेस पहिल्यांदा नोबेल पारितोषिक मिळालं दोन ब्रिटिश माणसाला, त्यांनी रक्त कसं तयार होतं याच्यावर त्यांनी केलेल्या कामामुळे मिळालं. ही गोष्ट आठशे नऊशे वर्षापूर्वी आमच्याकडे होती.
पण जसं हळदीचा पेमे पे पेमेंट पेटंट घेण्यासाठी आम्हाला संघर्ष करायला लागला, तशा प्रकारे आमच्याकडच्या गोष्टी आम्हाला जगाला समजेल या भाषेत सांगता नाही आल्या किंवा आम्ही सांगितलेल्या भाषेतल्या गोष्टी त्यांना ऐकायच्या नव्हत्या किंवा आमच्याच लोकांना ते मान्य नव्हतं की तुम्ही काय कसले विद्वान आले नुसते भटजीगिरी करता असं म्हणून डावललं गेलं. म्हणजे ज्यावेळेस ब्रिटिशांनी शिक्षण पद्धती बदलली त्यावेळेस जो रिसर्च झाला की तो आमच्याकडच्या प्रत्येक घरामध्ये मारुतीच्या समोर बसून, गावच्या चावडीत बसून शिक्षण, गावठी शाळा चालतच होत्या ना, आणि त्या एका एका विशिष्ट गटाला ते शिक्षण देत नव्हत्या, सगळ्यांना माहीत होतं. औटकी, निमकी, पावकी, अब्ज, खर्व, अथर्व हे सगळं सगळ्यांना माहीत होतं ना. आमच्याकडची भाजी विकणारी सुद्धा व्यवस्थित हिशोब करू शकत होती, आमच्याकडचा गवंडी सुद्धा चांगले मोजमाप घेऊ शकत होता. पण त्याच्यासाठी बाबा अभियांत्रिकी पदवी घातलेला इंजिनियरच पाहिजे असं नाही. म्हणून आज आपण इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकत असो, आज आपण वैद्यकीय मेडिकल कॉलेजमध्ये शिकत असो, आज आपण महाविद्यालयात शिकत असो, तर आपण जे शिकतो हेच नॉलेज आमच्याकडं पूर्वीपासून होतं की नव्हतं हे तपासलं पाहिजे. काही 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 गोष्टी आम्ही काही गोष्टी कधी कधी आक्रस्तापणे सांगत सुद्धा असतो की ज्या सगळ्यांनी स्वीकारल्या पाहिजे असं नव्हतं, त्यात विरोधही व्हायला ते तपासण्याची सुद्धा गरज आहे. पण आमच्याकडे काही नाही, काही नव्हतंच, आम्ही मुळातच मूर्ख होतो हे समजून चालणं हे बरोबर नाही. आत्ता म्हणजे मी परवा मुलाकडे गेलो सिंगापूरला, त्यांच्याकडे अशी पद्धत आहे की बाबा एक भारतीय माणूस पूर्ण वेळ तुम्हाला ठेवत होतो घरी मजूर म्हणून, आणि हिमाचल प्रदेशचे मजूर तिथे येतात. हिमाचल प्रदेशची मजूरबाई घरदार सोडून तिथे येते, ती चोवीस तास ह्यांच्याच घरी राहते, म्हणजे घराचा एक पार्ट होऊन राहते. आणि त्या आमच्या नातवाला आम्ही आपलं काळा दोरा बांधतात ना, ते घेतला आणि काहीतरी घेऊन तोडू लागलो, ती पळत धावत आहे, ऐसा मत करो साहब. अरे काय झालं? नाही नाही, ये जो मर जाता आदमी तो वो तोडतोय पत्थर से. अरे ही श्रद्धा, ही परंपरा म्हणजे एखाद्या छत्तीसगडमधल्या किंवा एखाद्या हिमाचल प्रदेशच्या बाईच्या डोक्यामध्ये असलेली गोष्ट, शुभ आशीर्वाद अशुभाबद्दलची संकल्पना, किंवा आमच्याकडे बाबा बांगडी घातली पाहिजे, ती शंखाची घातली पाहिजे, ही सातवाहन काळात असलेली परंपरा ही ज्यावेळेस सार्वत्रिक चालती त्यावेळेस मग आमच्याकडे हुणांचं आक्रमण आलं, शकांचं आक्रमण आलं, मुसलमानाचं आक्रमण आलं, तरी सुद्धा आमच्या परंपरा कायम राहिल्या. सोळाशे ऐंशीला औरंगजेबाने एक आदेश काढला आणि नाशिकमधले पंचवीस मंदिरं तोडले गेले. मंदिरं तुटत होते पोटासाठी म्हणून जे हिंदूच माणसं तिथं सरकार म्हणून काम करत होते तेच कधी तोडत असतील, पण तो आपल्या बापाचा श्राद्ध पक्ष कर्म करताना अस्थि विसर्जन करायला रामकुंडावरच जात होता.
तर रामकुंडावर अस्थिविसर्जन केलं पाहिजे ही जी श्रद्धा आहे ही माझ्या ऋषीमुनींनी पाच हजार वर्षापासून लावून ठेवलेली आहे. ती ब्रिटिशांना दोन अडीचशे वर्षात तोडता आली नाही. तर ही आमच्या मनातली श्रद्धा, आमच्या परंपरेबद्दलची भावना, आमच्या चांगल्या किंवा वाईटपणाची, आपल्याकडे जे असतं किंवा कोणाचं नुकसान करू नये, कोणाला एकदम तोडू नये, रात्रीच्या वेळेस झाडाची फुलं तोडू नये, तर हे एकदम बसलं नाही. ह्याच्यासाठी पाच पन्नास हजार वर्ष आमच्यावर संस्कार केला गेला आणि हा संस्कार करताना त्याच्यामागे विज्ञान होतं आणि त्याच्यामागे कुठला एक समाज नव्हता, म्हणजे एक ब्राह्मण आहे किंवा एखादा ऋषी आहे असं नव्हतं. तर ते अगदी सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा तो संस्कार जाणत होता. तर ही भारतीय ज्ञान परंपरा आहे. तर ही आम्ही तपासणार आहोत का नो, पाहणार आहोत का नो, समजून घेणार आहोत का नाही. आणि शिक्षण म्हणजे काही सर्व काही नाही. शेवटी सरांनी म्हणल्यासारखं तुम्हाला मुख्य चांगला माणूस होता आला, सुसंस्कारित माणूस होता आला. म्हणजे आम्ही चांगले क्लर्क होऊ शकतो, आम्ही चांगले साहेब होऊ शकतो, पण आम्ही चांगले माणूस होऊ शकतो का नाही? तर हे चांगलं माणूस होण्याचं शिक्षण आमच्या भारतीय ज्ञान परंपरेत आहे आणि ते जर आम्ही शिकलो तर आम्हाला बाकी काही करायची गरज नाही. म्हणून आत्ता जर आपण इतिहास पाहत बसलो तर रोम बरोबर भारताचा व्यापार होत होता आणि इतकं मोठ्या प्रमाणामध्ये सोनं तिकडे जात होतं की रोमच्या संसदेने संस कायदा केला की भारतीय सोनं आणि विशेषतः रेशीम आणायचं नाही. आणि मग पहिला मोर्चा तिथल्या महिलांनी रोमच्या राज्यावर नेला की हे कायदा मागं घ्या. त्या साम्राज्यामध्ये रोममध्ये कार्पेट भारतीय होती, रेशीम भारतीय होतं, अत्तर भारतीय होतं, हस्तिदंत भारतीय होतं. ही क्षमता आमच्याकडे आहे. ती क्षमता मधल्या काळामध्ये नष्ट करण्याचं म्हणजे आमचे पारंपरिक उद्योग नष्ट करण्याचं, लघु उद्योग नष्ट, बारा उद्योग सिस्टीम कोणी चांगली असेल म्हणेल, कोणी वाईट असेल म्हणेल, पण गाव हे स्वयंपूर्ण होतं आणि गावाची गरज गावात भागवल्या जात होती. मग तो सुतार असेल, सोनार असेल, लोहार असेल, परीट असेल, तो वैद्य असेल, तो सगळ्या गावचा होता, तो एका माणसाचा एका घराण्याचा नव्हता. पण ते नष्ट करून आपली सत्ता प्रस्थापित करताना इथला सगळा मग कापूस घेऊन जायचं आणि धावता डोटाचा शोध लागल्यानंतर तिकडं सगळे वस्त्र करायचे आणि तिकडून इकडं तुम्हाला महाग विकायचे. आणि म्हणून महात्मा गांधींनी चरखा चालवला, ते ते त्यांचं वेगळेपण होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण हळूहळू समजून घेऊ. आणि सरांनी माझ्यासारखा शिक्षक हा या देशाचा मुख्य पाया आहे. कौटिल्याला स्मरण करून जर आपण पाहिलं तर आज परिस्थिती बदलली असेल असं म्हणतो आपल्या विद्यार्थ्याचं लक्ष नाही, विद्यार्थ्यांना नापासच करायचं नाही, पण जगाच्या स्पर्धेत आम्हाला टिकायचं असेल तर आम्हाला त्याचे कान पिळता आले पाहिजेत आणि त्याच्यासाठी आम्ही आमचे कान आधी पिळून घेतले पाहिजेत. तर हे लक्षात घेऊन आपण पुढे चालू. या वेगळ्या विषयावर हा परिसंवाद आयोजित केला, त्याच्याबद्दल मी ऋण व्यक्त करतो आणि इथं बोलावल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you, sir. Your scholar.